तुम्हाला माहीत आहे का हो, हळदी कुंकू दिवशी म्हणजेच आपल्या मकर संक्रांती दिवशी वाण का देतात आणि कशासाठी देतात? तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जे मला काही माहिती आहे ना, तर ते आपण वाण घेताना आपण मी तुम्हाला दाखवतेच आणि बोलूसुद्धा त्यावर. तोपर्यंत चला, हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ही माझी आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू आहे. तर काहीतरी असंच लाईटली असतं संध्याकाळच्या जेवणासाठी, त्यामुळे मग विचार केला की चला आपण ना की थोडंसं काहीतरी बोलू आपण. आणि काय बनवते तर ते सुद्धा मी दाखवतेच. ॲक्च्युली माझा खिचडीचा प्लॅन आहे, सो त्यासाठी ही सगळी तयारी पहिल्यांदा चिरून वगैरे घेते आणि मग नंतर आपण बनवू म्हणजेच मसाले भात. खिचडी वेगळी, मसाले भात I know, but म्हटलं की चला मसाले भात करू. थोडंसं काहीतरी सकाळचं शिल्लक असेल ना तर मग मसाले भातच करते, कारण मसाले भात आवडीनं आमच्या घरात सगळे खातात आणि थोडं सकाळचं आणि नंतर मसाले भात तर होऊन जातं. आणि मसाले भात हेल्दीसुद्धा आहे हां, त्यामुळे म्हटलं की चला मसाले भात करू. बरं, अजून एक गोष्ट सांगायचं विसरून गेलो, ते म्हणजे आपल्याला गावाला जायचं आहे, सो त्यासाठी पॅकिंगसुद्धा करायचं आहे. मग म्हटलं हे पहिल्यांदा मी इथलं आवरून घेते, म्हणजे आपलं किचनचा पसारा आवरला की मग आपल्या बॅग पॅकिंगसुद्धा करता येते. काही नाही, एक दिवसासाठीच चालले, पण थोडंफार गोष्टी हे आपल्याला न्यायच्या आहेत गावाकडं, सो ते घ्यायचं आहे आणि तिकडून पण आपल्याला गोष्टी आणायच्या आहेत, सो त्याचीसुद्धा मी लिस्ट केलेली आहे. तर मग मी चाललेच आहे, तर मग विचार केला की वाणसुद्धा बघू. ॲक्च्युली ना की शिरोलीमध्ये एक दुकान आहे, ते होलसेल आहे. तिथं ॲक्च्युली काय होतं माहिती आहे काय की होलसेल दरामध्ये स्टील देतात, म्हणजे एक किलो दोन किलो वगैरे. तर त्यामध्ये माझा विचार आहे काहीतरी बघण्याचा, सो तेही मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत व्हिडिओ आपलं शेवटपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून. आणि चला, ॲक्च्युली किचन टूरचीसुद्धा कमेंट आलेली होती. खरंच खूप दिवस झाला बनवायचा विचारसुद्धा चाललेला आहे, बट असं काहीतरी होतं ना की परत ते राहूनच चाललेलं आहे. बट नक्की बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. सो तोपर्यंत स्टे ट्यून आणि नक्कीच लवकरात लवकर आपलं व्हिडिओ येईल. आता हळदी कुंकू, हळदी कुंकू वाण म्हणजे देणं हे महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि सांस्कृतिक प्रथा आहे, असं काही म्हणायला हरकत नाही आहे. आणि त्याच्याबरोबर ना की आपली धार्मिक म्हणा किंवा सामाजिक, भावनिक असं अनेक अर्थसुद्धा लागतो आणि आहे सुद्धा. त्यामुळं सौभाग्याचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. हळद कुंकू तर हे सौभाग्य आहेच, मंगलता व समृद्धीचे प्रतीकसुद्धा मानलं जातं. विशेषतः विवाहित स्त्रीच्या सौभाग्यासाठी हळदी कुंकू खरंच खूप महत्त्वाचं आहे. आता पूर्वीपासून तुम्हाला तसं बघायला गेलं ना की आमच्या घरामध्ये असं काही पूर्वी पद्धत वगैरे अशी काही नव्हती. जसं मी पुण्यात आले, आत्ता सध्या गावाकडे सुद्धा खूप जण करतात, बट जेव्हा मी लहान होतो त्यावेळेला एवढी आयडिया नव्हती. आम्ही स्कूलमध्ये ना की सगळे तुला एक गिफ्ट देते हां मकर संक्रांतीला, म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टी आम्ही द्यायच्या. टिकली पॅकेट द्यायचं, गंधाची बॉटल द्यायची, असं काही ना काहीतरी एक छोटं जे पन्नास पैसे एक रुपया दोन रुपयाला येणार असताना तर आपली जी बेस्ट फ्रेंड असते, ज्या ज्या आपल्या मैत्रिणी असतात ना, तर आम्ही त्या मैत्रिणीला द्यायचो. पण त्यावेळेला ह्या काही लॉजिक माहिती नसायचं, फक्त मकर संक्रांतीच्या वेळेला असं एकमेक गिफ्ट आपण एक्सचेंज करायचं एवढंच माहीत होतं. सो ते क करत होते. मग नंतर ना हळूहळू जसं मोठे झालो तसं आपल्याला प्रत्येक सणाचं स सण जे असतं ते प्रत्येक सणाचा आपल्याला अर्थ कळायला लागला. मग नंतर ना त्या अर्थ का आणि कशासाठी करतात तर हे कळायला लागलं. मग त्याच्यासोबत ना आपण भावनिकदृष्ट्यासुद्धा जोडलेलं जातो. सो असं काहीतरी आहे म्हणून मग त्या प्रथा परंपरा हे सुरू आहे आणि करतसुद्धा असतो. स सोबत ना देवपूजनाशी सुद्धा संबंध असतं. म्हणजे मकर संक्रांत म्हणा किंवा हरतालिका, वटपौर्णिमा अशा सणामध्ये ना की आपण देवीचे पूजन करून तिचं प्रसाद म्हणून किंवा हळदी कुंकूसुद्धा आपण हा दिला जातो. आणि स्त्री सन्मान असतो, आपुलकी असते सोबत. सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू देऊन त्यांचा आपण मान राखला राखला जातो आणि परस्पर प्रेम म्हणा किंवा आपली आपुलकीसुद्धा वाढत जाते. आणि वाण देण्यामुळे कसं होतं की नातेसंबंधसुद्धा मजबूत होतात आणि आपल्या घरामध्ये आनंद आणि एक सकारात्मकसुद्धा येत असते. सो असं काहीतरी लॉजिक आहे असं वाटतं मला. सोबत ते आरोग्यदृष्ट्यासुद्धा आपल्याला महत्त्व आहे. हळद हे औषधी गुणांनी तर युक्त आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि कुंकूसुद्धा शुभ मानलं जातं. म्हणूनच आपण काय करतो, हळदी कुंकू वाण देणं म्हणजेच शुभेच्छा, आपलं स्नेह किंवा आपलं सौभाग्यसुद्धा वाढवून घेणं हे असं होत असतं असं मला वाटतं. तुम्हाला जे वाटतं तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. बरं चला, ॲक्च्युली ना की गरमागरम असा ना की वडा सांबर आपण खाऊ. वडा म्हणजे हा मेदू वडा आहे. मला वाटलं एक इडली येईल किंवा आपला वडापावचा वडा येईल असं वाटलं, पण हा मेदू वडा सांबर. आणि पहाटे लवकर निघालो. आणि ॲक्च्युली कसं आहे की पहाटे लवकर निघताना ना की थोडीशी थंडी खूप जाणवत होते. नाश्ता, ब्रेकफास्ट आणि चहा तर हे होणारच, त्यामुळे ना की इथं घी डोसा घेतलेला आहे आणि नंतर मग मी इथं घेतलेला आहे सांबर. खरंच खूप छान होतं. थोडंसं आउट ऑफ म्हणजे काय म्हणतात, थोडंसं महाग होतं, बट खरंच खूप छान होतं. मस्त चहासुद्धा पिला. आणि आता इथं आलेलो आहे मी की जेणेकरून आपल्याला काय नवीन असं भेटेल मी बघत होते, कारण रेग्युलर सगळ्यांच्याकडे सगळं असतं, बट म्हटलं की नवीन काय भेटेल का ह्या दृष्टीने मी बघत होते, बट मला तसं काही सापडलेलं. क्वालिटी तर एक नंबर होती. मी तिथल्या ना एक काहीतरी एक छान वस्तू आणली ना, तर ते तुम्हाला मी नंतर एकदा दाखवते. पण चला आता आपण ना की तिथून dmartमध्ये आलो. आता dmartमध्ये ना की भरपूर ऑप्शन्स आपल्याला मिळतात.
हे तर आपल्याला माहिती असतंच आणि बजेटमध्ये असतं, हे एक अतिउत्तमच असतं. त्यामुळे आपण thirty nine, twenty nine, twenty seven किंवा फिफ्टी नाईन अशा गोष्टीमध्ये असतात, जेणेकरून आपल्याला असं वाटतं की खरंच खूप स्वस्त आहे. कारण आपण पहिला आकडा बघितलेला असतो ना, दोन ट्वेंटी नाईन म्हटलं की थर्टी असं आपल्याला वाटत नाही. बट मला ना की ह्या भांड्यांची क्वालिटी पण ना की DMartवाल्यांची खरंच आवडते, खरंच खूप भारी आहे. कधी मी DMartमधले भांडी यूज केलेले नाही आहेत, त्यामुळे फक्त मला थोडंसं भीती वाटते, बट ठीक आहे. वाण देण्यासाठी आपल्याला खरंच खूप छान ऑप्शन आहे, म्हणजे प्लॅस्टिकपेक्षा बेस्ट ऑप्शन आहे असं मला म्हणायचं आहे. आणि जर तुम्हाला भांड्यांमध्ये काही द्यायचं नसेल तर तुम्ही टिकली पॅकेटसुद्धा देऊ शकता. जर वाटलं तर दोनच्या ऐवजी दोन किंवा तीन टिकली पॅकेट देऊ शकतो आपण. भरपूर आहेत, क्लचर्स देऊ शकतो, पर्स देऊ शकतो, छोटे पर्स देऊ शकतो, परत रुमाल देऊ शकतो, छोटा टॉवेलसुद्धा देऊ शकतो आपण. भरपूर अशा आहेत. हे चहाची गाळणी देऊ शकतो, इवन आपण पदार्थांमध्ये सुद्धा देऊ शकतो, गूळ देऊ शकतो, जायफळसुद्धा आपण देऊ शकतो. छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टी आपण वाण म्हणून देऊ शकतो. मला असं फक्त म्हणायचं आहे की खूप महाग गोष्टी दिलं म्हणजेच आपल्याला खूप चांगलं म्हणणार आहेत किंवा मग आपलं खूप चांगलं होणार आहे असं काही विषय नसतं. फक्त तुम्ही पाच जणांना बोलवून पाच लोकांना ओटी भरला तरीही चालतं. जरी नसेल तर तुम्ही एक छोटासा काहीतरी एक देऊ शकतो आपण, कुठलीही एक छोटीशी गोष्टीसुद्धा आपण देऊ शकतो. खरंच खूप म्हणजे एक समाधान असतं, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येतं. सो नक्की ट्राय करा तुम्ही. इवन आम्ही आधी करत नव्हतो, पण आत्ता जसं जसं त्याचं परंपरा म्हणजे काय आहे, त्याची रीत काय आहे, कशासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो हे एकदा समजलं ना की माणूस मनापासून सगळ्या गोष्टी करतो असं वाटतं. प्लास्टिकमध्ये पण भरपूर ऑप्शन्स DMartला आहेत, खूप भारी आहेत. पंच्याऐंशी रुपयाला चार असे डबे मिळतात, हे नव्याण्णव रुपयाला सहा डबे आहेत, भरपूर आहेत. फक्त थोडंसं प्लास्टिक म्हणायला काही हरकत नाही आहे. प्लास्टिकची क्वालिटी चांगली असेल तर तुम्ही प्लास्टिकसुद्धा आपण देऊ शकतो. आणि नंतर ना हे जर बजेट आपलं जास्त असेल तर हे मोठे डबे म्हणा किंवा छोटे डबे हे सुद्धा आपण देऊ शकतो. हे वाट्या मला खरंच खूप आवडल्या, थोडंसं महाग आहे बट खरंच खूप आवडलं, छानही वाटतात. चमचेसुद्धा आपण देऊ शकतो, पळी देऊ शकतो. हे असे आपण डिनर सेटमधलं सुद्धा आपण देऊ शकतो. अशा छान छान प्लेटासुद्धा आलेले होते, त्याची साईजमध्ये सुद्धा होते, काही देऊ शकतो आपण. तुम्ही बेस्ट ऑप्शन्स DMartला तुम्हाला भरपूर ऑप्शनसुद्धा मिळून जातं. नसेल तर तुम्ही पाच लोकांना बोलून ओटी घातला तरी काही हरकत नाही आहे. तर चला, आणि आता मी काय घेतलं आहे ना तर ते नेक्स्ट blogमध्ये दाखवतेच. तोपर्यंत आता जवळ आलेलं आहे घर, तर जाऊ आपण. आणि सगळ्यांची घरं करून जाणं म्हणजे खरंच थोडंसं वेळ होणार आहे. कुणीतरी इथं येणार आहे तेवढं कळालं, कारण इलेक्शनचं वातावरण सध्या सगळीकडे आहे. सो त्यामुळे पोलीस वगैरे सगळे होतेच. सो आजचा blog तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला, वाण कोणत्या कोणत्या पद्धतीमध्ये तुम्ही देणार आहात ना तर ते सांगा, जेणेकरून अजून मला आयडियाज येतील आणि ते माझ्या ज्ञानामध्येही थोडं थोडंसं भर पडेल.
तोपर्यंत चला bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.